महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक घडामोडी पाहण्यासाठी police की आवाज न्यूज चॅनल. अन्न व औषधी प्रशासन भंडाराचे सहाय्यक आयुक्त तथा औषधी निरीक्षक श्रीमती मालती धवड यांनी भंडारा जिल्ह्यातील जनतेला औषधी विषयक कायदे व काळजीबद्दल माहिती सांगितली की.
की आवाज न्यूज डिजिटल मीडियाला ड्रग आणि फूड्सचे अधिकारी ड्रग आणि फूडबद्दल कशी काळजी घ्यायची त्याविषयी माहिती सांगतो. आपला परिचय
नमस्कार, मी औषध निरीक्षक श्रीमती मोनिका धवड. हॅलो, जोरात
आवाज.
हातात घेऊ का?
हा घ्या.
नमस्कार, मी श्रीमती मोनिका विनोद धवड, औषध निरीक्षक आणि सहाय्यक आयुक्त अतिरिक्त कार्यभार म्हणून अन्न औषध प्रशासन येथे कार्यरत आहे. फार्मसीमधील आमच्या कार्यालयाद्वारे फार्मसी उत्पादक, औषधी उत्पादक, ॲलोपॅथिक औषधी उत्पादक, आयुर्वेदिक औषधी उत्पादक, रक्तपेढ्या, रक्तघटक, रक्त साठवणूक केंद्र यांची तपासणी करण्यात येते. त्या संदर्भ या विषयाव्यतिरिक्त drug and magic remedies act म्हणजे औषधे जादूटोणा कायद्याअंतर्गत देखील आमच्या कार्यालयाद्वारे कायदेशीर कारवाई घेण्यात येत असते. तसेच औषधे नियंत्रक कायदा, ज्यावर किंमत कायदा जो आहे त्याच्याविषयी काही या कार्यालयाद्वारे कार्यवाही घेतल्या जात असते. आमच्या कार्यालयाद्वारे नियमित औषध नमुने, सौंदर्य प्रसाधनांची नमुने, आयुर्वेदिक औषधींची नमुने ही घेतली जातात. आत्ता 100 दिवसीय कार्यक्रमांच्या अंतर्गत 100 दिवसीय त्यामध्ये शासकीय रुग्णालयाद्वारे तिथे सर्वच महाराष्ट्रातील सर्वच औषध निरीक्षकांना सूचना आहेत की त्यांनी 10 सॅम्पल्स, 10 नमुने काढावे. तर 10 सॅम्पल्स प्रत्येक महिन्याला म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत असे 30 नमुने घेणे आहे. त्या अंतर्गत आम्ही हे नमुने तपासणी विश्लेषण एकदम द्रुतगतीने आमच्या प्रयोगशाळांमध्ये देखील करण्यात येत आहे, जेणेकरून बनावट औषधींचा प्रादुर्भाव किंवा बनावट औषधी असल्यास त्यावर एकदम उपाययोजना तूर्त करण्यात येईल, तूर्त त्याच्यावर कार्यवाही पण घेण्यात येईल.
धन्यवाद मॅडम माहिती दिल्याबद्दल.